छत्रपती संभाजीनगरच्या अप्पावाडी रोडवरील मिटमिटा येथे वैशाली लिंबारे या गेल्या आठ वर्षांपासून आदित्य ॲग्रो टुरिझम या नावाने हुरडा पार्टी व कृषी पर्यटन केंद्र चालवतात. त्यांच्याकडे गहू, हरभरा आणि ज्वारी यासह विविध प्रकारचा हुरडा व खाद्यपदार्थ मिळतात. तसेच त्यांच्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये स्विमिंग पूल, रेन डान्स यासह विविध सुविधा पर्यटकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. लिंबारे यांच्याकडे विदर्भ आणि मराठवाड्यासह इतर ठिकाणावरून पर्यटक येत असतात. या व्यवसायाच्या माध्यमातून लिंबारे यांची वर्षाला सतरा लाखांची उलाढाल होते, तर खर्च वजा करून दहा लाख रुपये त्यांना निव्वळ उत्पन्न मिळते. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ.
माझं नाव वैशाली उमेश लिंभारे. माझं दोन हजार सोळामध्ये मी हे कृषी पर्यटन केंद्र चालू केलेलं आहे. ॲक्च्युली माझे मुलं मोठे झाले, मला घरी म्हणजे चैन पडत नव्हती, काहीतरी करावं असं वाटत होतं. मग वडिलोपार्जित शेती होती, त्या शेतीमध्ये मला काहीतरी म्हणजे ग- करावं वाटत होतं. आणि गावा म्हणजे औरंगाबाद महानगरपालिकेपासून अवघ्या सात किलोमीटरवर आमची शेती आहे. तिथं मी अं, आम्ही एका ठिकाणी गेलो होतो बघायला, ते झोपडीमध्ये मला कमोड वगैरे असं दिसलं. मग मी म्हटलं आपणही करू शकतो, औरंगाबादमध्ये जर आपल्याला पर्यटनाला काही चालना मिळाली तर, म्हणून मी हे चालू केलेले आहे, सुरुवात केलेली आहे दोन हजार पंधरा पासून, सोळा पासून. माझ्याकडे नागपूर, हे नाशिक, पुणे, अं, मालेगाव, चाळीसगाव इथून लोक येतात.
आता आपण बाईट करू तुमचा बाहेर.
जळगावहून सुद्धा लोक येतात माझ्याकडे हुरडा खायला. विदर्भातून पण येतात, कारण मी विदर्भातलीच आहे आणि विदर्भातलेच आयटम मी बऱ्यापैकी इथं सुरू केलेले आहे. मी वरण भात, साधा वरण भात, वडी रश्श्याची काळ्या मसाल्याची भाजी, ती स्पेशल विदर्भातलीच आहे, खानदेशचं भरीत आहे आणि विदर्भातली जी खीर जी की आता अ, शक्यतोवर कोणी करीत नाही, ती मी अ, गव्हाची खीर मी अ, ग्राहकांना खायला देते आणि ते खूप आनंदाने खातात. आणि मनसोक्त मला खूप जण अन्नपूर्णा म्हणून अ, हुरडा भेळ, हुरडा, दही, चटण्या, दोन च- प्रकारच्या चटण्या, दही, गूळ, साखर, मीठ असं सगळं प्रकार देतो.
वेगवेगळे पदार्थ.
आणि रानमेवामध्ये आम्ही अ, पेरू, बोर, हरियाल बूट, हुरडा भेळ, मक्का असं सगळं देतो. आणि आल्यानंतर ब्रेकफास्टमध्ये आम्ही पोहे देतो. त्याच्यानंतर इथं मी एक मोठं टर्फ बनवले यावर्षीच. स्विमिंग टँक आहे, रेन डान्स आहे, बैलगाडी सैर आहे, हॉर्स राईड आहे. एक मुलगा येत असतो गेम घ्यायला, तो पण खूप सुंदर गेम घेतो. आणि प्ले झोन पण आहे मुलांसाठी खेळायला. शाळेच्या ट्रिप सुद्धा भरपूर येतात माझ्याकडे. मागच्या वर्षी तर माझं सोळा सतरा लाख रुपये माझं वर होतं, त्याच्यामध्ये मला दहा लाख रुपये बेनिफिट मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी खूप खुश आहे या बिझनेसमध्ये. आणि मी स्वतः बनवते, माझ्याकडे कुक नाही, हे विशेष आहे. त्यांनी सुरू करावी फक्त आपल्या स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतः कष्ट करायचे, दुसऱ्यांच्या भरोश्यावर बिझनेस करायचा नाही. आपल्यामध्ये हिंमत पाहिजे तेव्हा बिझनेस पुढे जातो.